बीडच्या परळी शहरामध्ये कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेटच्या सायलेन्सर्सवर पोलिसांनी थेट बुलडोझर चालवून कारवाई केली आहे. काही महिन्यांपासून नागरिकांकडून या त्रासदायक आवाजाबाबत तक्रारी येत होत्या. परळी पोलिसांनी विशेष मोहीम राबवून तब्बल एकोणपन्नास बुलेटचे सायलेन्सर्स जप्त केलेत आणि त्यानंतर पोलीस ठाण्याच्या परिसरातील रस्त्यावर हे सगळे सायलेन्सर्स ठेवून त्यावर बुलडोझर फिरवण्यात आलाय. या कारवाईनंतर शहरामध्ये समाधान व्यक्त होते आणि असे प्रकार पुन्हा होऊ नयेत यासाठी युवकांना इशारा सुद्धा देण्यात आलाय.
काही दिवसापासनं परळी शहरामध्ये कर्कश आवाज करणारे जे बुलेट चालक होते, जनतेला आम्ही आवाहन केलं होतं की अशा बुलेटचे नंबर फक्त आम्हाला शेअर करा, पुढची कारवाई आम्ही करू. आणि त्या पद्धतीनं आम्ही मागील एक महिन्यामध्ये जवळपास एकोणचाळीस बुलेटचे सायलेन्सर काढून घेतलेले आहे आणि ते आज या ठिकाणी डिस्ट्रॉय केलेले आहे.
काय आव्हान करणार बुलेट चालकांना आपण?
बु- बुलेट चालकांना आम्ही असं आवाहन करेल पोलिसांकडनं की अ, जे कंपनीचे सायलेन्सर असतील तेच ठेवा, मॉड मॉडिफाय केलेले सायलेन्सर लावू नका आणि कर्कश आवाज आवाज शहरामध्ये होईल अशा पद्धतीनं कोणी आपल्या बुलेट चालू नका. पोलीस कारवाई करेल त्यावेळेस पुढच्या स- सर्व कायदेशीर कारवाईला त्यांना सामोरं जावं लागेल.